नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना कटोरीला हे बघा अशा प्रकारे कटोरीला खूप टोक येत असतं. जेव्हा जाड कपडा असतो ना त्यावेळेस जास्त करून असं कटोरीला टोक येतं आणि साडी जर पातळ असली, नेटची असली तर त्याच्यातून हे कटोरीचं टोक असं चांगलं दिसत नाही. तर ते कशा प्रकारे आपल्याला शिवताना कशा प्रकारे आपल्याला त्याची शिलाई कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. तर आता मी एक ब्लाऊजची कटोरी तिथे जोडली आहे, त्याला टोक आले, तर दुसरी मी आता इथं घेते आणि तुम्हाला जोडून दाखवते. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर कटोरीचा आपण इथं जे 1.5 इंचावर अंतर घेतो तिथून आपल्याला शिलाई करायला सुरुवात करायची आहे. आता इथपर्यंत आल्यानंतर आपल्याला ह्या प्रकारे गोलाईमध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायची अशी. हे बघा, ह्या प्रकारे थोडीशी वरती येऊन अशी गोलाईमध्ये आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची. मग इथं याला डबल शिलाई मारून घेते. आता आपण हे बघूया. हे बघा, इथे अजिबात टोक आलेलं नाही आहे. तर ह्या प्रकारे एक आपण करू शकतो. आता दुसरा, आता याला टोक आलेलं आहे. आता दुसरं काय करायचं, आपण जी क्रॉसपट्टीला इथून हे जोडतो ना तिथून आपल्याला ह्या प्रकारे शिलाई मारत यायचं आहे. आता इथपर्यंत आल्यानंतर आपण जो टक्स मारला आहे ना त्याला दाब टीप सारखं आपल्याला द्यायचं आहे. आता याला तुम्ही पहिले बघितलं की टोक आलेलं होतं, आता तुम्ही बघू शकता. आता बघा याला अजिबात टोक दिसत नाही आणि शिलाई पण आपण कुठे मारली अजिबात दिसत नाही आहे. आता याच्यानंतर आपण अजून एक पद्धतीने आपण हे टोक घालवू शकतो. हे बघा, बघा, अशा प्रकारे शिलाई मारल्यावर पण आपले हे टोक इथं दिसत नाही. फक्त एवढंच की ही शिलाई इथे दिसून येते. कस्टमरला जर चालेल, काही प्रॉब्लेम नसेल तर मधून आपण अशी एक शिलाई मारून द्यायची, जेणेकरून टोक आपलं कटोरीला टोक हे दिसणार नाही. किंवा ही तर खूपच छान आहे, इथं अजिबात शिलाई पण दिसत नाही आणि टोक पण दिसत नाही. तर अशा प्रकारे जेव्हा जाड कपडा असतो त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे कटोरीची शिलाई करा, कटोरीचं टोक अजिबात दिसत नाही. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.